कुरुंदा पोलीस स्टेशन हद्दीत चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निरदोडे. रंगांचा बेरंग करणाऱ्यांची कुरुंदा पोलिसांनी उतरवली झिंग. वसमत तालुक्यातील कुरुंदा पोलीस स्टेशनच्या वतीने होळी व धुलिवंदनाच्या अनुषंगाने ठिकठिकाणी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यामध्ये पोलीस स्टेशनचे 20 कर्मचारी, 25 होमगार्ड आणि मुख्यालयाचे स्ट्रायकिंग असा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कुरुंदा बसस्थानक व गिरगाव या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. त्या दरम्यान ट्रिपल सीट गाडी चालवण्याची एक कारवाई तर 5 दारूच्या केसेस, एक आर्म ॲक्ट तसेच दारू पिऊन हुल्लडबाजी करणाऱ्यांवर देखील कुरुंदा पोलीस स्टेशन येथे कारवाया करण्यात आल्या.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निरदोडे, पोलीस स्टेशन कुरुंदा, जिल्हा हिंगोली. पोलीस स्टेशनमध्ये होळी आणि धुलिवंदन अनुषंगाने पोलीस स्टेशनचे 20 कर्मचारी, 25 होमगार्ड्स आणि मुख्यालयाचे स्ट्रायकिंग असा बंदोबस्त लावण्यात आलेला होता. आणि होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी दोन्ही दिवशी कुरुंदा बसस्थानक व गिरगाव येथे नाकाबंदी करण्यात आलेली होती. त्यामध्ये ट्रिपल सीटची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच 2 दिवसामध्ये आपल्याकडं 5 दारूचे केसेस, एक आर्म्स ॲक्ट आणि एक जो दारू पिऊन फिरत होता, धिंगाणा करत होता, त्याच्यावर 85 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अनुषंगाने कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जे काही हुल्लडबाजी करत होते त्यांच्यावर पण पोलीस स्टेशन कुरुंदा येथे 110, 117 मुंबई पोलीस कायदा अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे होळी आणि धुलिवंदन येथे पोलीस स्टेशन कुरुंदा परिसरामध्ये, पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. त्यामुळे कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही.